नमस्कार मित्रांनो, सध्या आपण जे आहोत ते म्हणजे महाराष्ट्रातील जे सुप्रसिद्ध धरण म्हणजे जायकवाडी धरण. आणि या जायकवाडी धरणाची आजची ताजी अपडेट अशी आहे, आज सत्तावीस ऑगस्ट आहे. आज गणरायाचं आगमन होत आहे आणि या गणरायाच्या उत्साहाच्या आगमनामध्ये हे जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. आणि हा सुंदर नजारा आपण या ठिकाणी बघता आहात. या जायकवाडी धरणामधून आज रोजी छत्तीस हजार क्युसेस इतक्या वेगाने पाणी या ठिकाणी सोडलेलं आहे आणि हा सगळा सोडलेला पाण्याचा प्रवाह या गोदावरी नदीमध्ये आपण बघताय कसा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विसर्ग चालू आहे. या गोदावरी नदीच्या खाली पायथ्याला जो छोटासा पूल आहे तो देखील पाण्याने पूर्णपणे झाकून गेलेला आहे. हा सुंदर नजारा आज गणरायाच्या आगमनाबरोबरच या पैठण या जायकवाडी धरणावरती आपल्याला बघायला मिळतो आहे. या धरणामध्ये सध्याला साधारणपणे चाळीस हजार क्युसेस इतक्या वेगाने पाणी या ठिकाणी दाखल होत आहे. पाणलोट क्षेत्रामध्ये, या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जो पाऊस झाला त्या पावसा पावसाचं सर्व पाणी चाळीस हजार क्युसेस वेगाने या धरणामध्ये दाखल होत आहे आणि या धरणामधून आज रोजी छत्तीस हजार क्युसेस इतक्या प्रचंड वेगाने पाणी या ठिकाणी सोडलं जात आहे. फार सुंदर असं दृश्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. अंगावरती सुंदर तुषार या ठिकाणी सकाळची वेळ सकाळची वेळ आहे आणि अंगावर सुंदर तुषार या ठिकाणी अंगावर एकदम उल्हासदायक वातावरण आहे. आणखीन एक महत्त्वाची घटना आपल्याला या पर्यटन संस्कृती या you YouTube चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवू इच्छितो. समोर आपण बघा, या पोर्शन मध्ये आपल्याला दिसत आहे की हे जायकवाडी धरण हे पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. या जायकवाडी धरणाची सध्याला जी पाणी साठवण क्षमता आहे त्या क्षमतेच्या अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास टक्के अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास टक्के हे धरण आज रोजी भरलेलं आहे. आणि समोर बघता सुंदर दृश्य आहे. या धरणाच्या गेटवरून आपण बघताय, या धरणाच्या गेटवरून हा पाणी खाली पडत आहे. फार सुंदर नजारा आहे. हा नजारा शक्यतो या धरणाच्या इतिहासामध्ये बघायला भेटत नाहीये. ज्यावेळेस हे डॅम शंभर टक्के पूर्ण होतं त्याच वेळेस हा नजारा, सुंदर नजारा आपल्याला बघायला भेटतोय. बघा, फार सुंदर दृश्य आहे आणि हे सर्व सर्व दृश्य आपल्याला पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवत आहोत. सुंदर दृश्य आहे हे, पर्यटकांसाठी ही सुवर्ण संधी आहे, हा सुवर्ण योग आहे. धरण बघण्याची ही सगळ्यात चांगली वेळ आहे ती अशी आहे की हे धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे आणि या धरणामधून पाण्याचा विसर्ग हा केला जातो. या दोन्ही गोष्टी जर बघायच्या असल्या तर ही योग्य वेळ आहे. महाराष्ट्रातील तमाम पर्यटकांना मी पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो की आपण या पैठणमध्ये यावं आणि हा सुंदर नजारा, जायकवाडीचा नयन रम्य नजारा डोळ्यांसाठी डोळ्यामध्ये साठवून घ्यावा असं आव्हान या ठिकाणी मी आपल्याला करतो. आज सुंदर दिवस आहे, सुंदर पहाट आहे, गणरायाचं महाराष्ट्रामध्ये उत्साहात आगमन होत आहे आणि या आगमनामध्ये हे सुंदर दृश्य आपल्याला सकाळी लाईव्ह बघायला भेटत आहे ते पर्यटन व संस्कृती या न्यूज युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, ही जर माहिती आपल्याला आवडली तर निश्चित आपल्या पर्यटन व संस्कृती या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, आयकॉनचं बटन दाबावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जायकवाडी डॅम.